राजकारणाच्या सारीपाटावर प्रत्येक जण केवळ आणि केवळ विजयासाठीच लढत असतो. सत्ता, खुर्ची आणि अधिकार मिळवण्यासाठी उमेदवार साम, दाम, दंडभेद अशा सर्व नीतींचा वापर करतात. पण तमिळनाडूच्या मातीत एक अशी व्यक्ती आहे जिने या सर्व समजुतींना छेद दिला आहे. जिथे लोक एकदा हारले की खचून जातात, तिथे या पासष्ट वर्षीय व्यक्तीने पराभव हेच आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय बनवले आहे. डॉक्टर के पद्मराजन असे त्यांचे नाव असून ज्यांनी जिंकण्यासाठी नव्हे तर हारण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्याची खर्ची घातली आहे. त्यांचा हा प्रवास जेवढा अजब आहे तेवढाच तो विचार करायला लावणारा देखील आहे. नेमका कोण आहे हा इलेक्शन किंग, ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, अटल बिहारी वाजपेयी आणि राहुल गांधी अशा दिग्गज नेत्यांविरुद्ध शड्डू ठोकणाऱ्या या व्यक्तीला जिंकण्याची इतकी भीती का वाटते? चला तर पाहूया अशा व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. आजच्या भागात आपण एका अशा अवलियाची कहाणी पाहणार आहोत ज्याची दखल केवळ भारतानेच नाही तर जगभरातील माध्यमांनी देखील घेतली आहे. राजकारणात विनिंग फॅक्टर महत्त्वाचा असतो, पण हा माणसाचा लुझिंग फॅक्टर जगभर चर्चेचा विषय बनलाय. तमिळनाडूच्या सेलम जिल्ह्यातील मेटर हे डॉक्टर पद्मराजन यांचे मूळ गाव. व्यवसायाने ते टायर दुरुस्तीचे दुकान चालवतात आणि त्यासोबतच होमिओपॅथीचे डॉक्टर म्हणूनही काम करतात. एक सामान्य मध्यमवर्गीय आयुष्य जगणारी ही व्यक्ती, पण त्यांचे स्वप्न मात्र अत्यंत असामान्य आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात पाऊल टाकले. तेव्हापासून सुरू झालेला हा सिलसिला आज दोन हजार चोवीस पर्यंत अविरत सुरू आहे. आजपर्यंत त्यांनी तब्बल दोनशे एकोणचाळीस निवडणुका लढवल्या आहेत आणि विशेष म्हणजे या सर्वच्या सर्व निवडणुकांमध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. इतरांसाठी पराभव ही नामुष्की असते, पण पद्मराजन यांच्यासाठी पराभव हा एक विक्रम आहे. याच विक्रमामुळे त्यांचे नाव लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये भारतातील सर्वात अयशस्वी उमेदवार म्हणून सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहेत. आता त्यांचे लक्ष गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डकडे लागले आहे. तसेच डॉक्टर पद्मराजन स्वतःला अभिमानाने इलेक्शन किंग म्हणून घेतात, पण त्यांचा प्रचार करण्याची पद्धत ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. सामान्यतः उमेदवार मतदारांचे पाय धरून मतांची भीक मागतात, पण पद्मराजन जेव्हा प्रचाराला जातात तेव्हा ते मतदारांना हात जोडून विनंती करतात की माझं नाव डॉक्टर पद्मराजन आहे, मी निवडणूक लढवत आहे, पण कृपया मला मतदान करू नका. माझे ध्येय जिंकणे नाही तर हारणे आहे. ते म्हणतात, मला सर्वात अयशस्वी उमेदवार हा माझा किताब कायम राखायचा आहे. जर मी चुकून कधी निवडून आलो तर आनंदाने नाही तर धक्क्याने मला हार्ट अटॅक येईल. जिंकण्याची भीती वाटणारा हा जगातील एकमेव उमेदवार असावा. त्यात तर त्यात पद्मराजन यांची हिंमत वाखणण्याजोगी आहे. त्यांनी केवळ स्थानिक निवडणुका लढवल्या नाहीत तर देशातील सर्वात मोठ्या आणि शक्तिशाली नेत्यांविरुद्ध उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे धाडस दाखवले आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी आपल्या मेट्टर गावातून सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही. त्यांची यादी वाचली तर डोळे विस्फारतील. त्यांनी भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर मनमोहन सिंग, पी व्ही नरसिंह राव यांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. इतकेच नाही तर विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी, आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधातही त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. राजकारणासोबतच त्यांनी चित्रपटसृष्टीतील दिग्गजांनाही सोडले नाही. तमिळनाडूच्या अम्मा अर्थात माजी मुख्यमंत्री जयललिता, कलैग्नार, एम करुणानिधी यांच्यासारख्या दिग्गज राजकारण्यांसह अभिनेत्री हेमा मालिनी आणि अभिनेते विजयकांत यांच्यासारख्या कलाकारांविरुद्धही त्यांनी निवडणूक लढवली आहे. समोर उमेदवार कितीही शक्तिशाली असो, पद्मराजन आपला अर्ज भरणार म्हणजे भरणारच, हे समीकरण ठरलेले असते. निवडणूक लढवणे हा काही स्वस्त छंद नाही, यासाठी प्रचंड पैसा लागतो. डॉक्टर पद्मराजन यांनी हा छंद जोपासण्यासाठी मोठी आर्थिक किंमत मोजली आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार उमेदवाराला विशिष्ट रक्कम अनामत म्हणून भरावी लागते. जर उमेदवाराला एकूण वैध मतांच्या सोळा टक्केपेक्षा कमी मते मिळाली तर ही रक्कम जप्त होते. पद्मराजन यांच्या बाबतीत प्रत्येक निवडणुकीत हेच घडले आहे. त्यांनी आजवर केवळ उमेदवारी अर्जाची अनामत रक्कम भरण्यातच ऐंशी लाख रुपयांहून अधिक संपत्ती गमावली आहे. एका टायर दुरुस्ती करणाऱ्या आणि होमिओपॅथी प्रॅक्टिस करणाऱ्या व्यक्तीसाठी ही रक्कम खूप मोठी आहे. पण पद्मराजन यांना यांचा अजिबात खेद नाहीये. उलट ते म्हणतात, माझ्या विक्रमासाठी केलेली ही गुंतवणूक आहे. मला पैशापेक्षा माझा रेकॉर्ड महत्त्वाचा वाटतो. वरकरणी हे प्रकरण गमतीशीर वाटत असेल तरी त्यामागे एक गंभीर आणि महत्त्वाचा संदेश दडलेला आहे. पद्मराजन म्हणतात, लोकशाहीत निवडणूक लढवणे हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. अनेकदा सामान्य माणसं मोठ्या नेत्यांच्या विरोधात अर्ज भरायला घाबरतात. त्यांना वाटते की राजकारण फक्त श्रीमंत आणि गुंडांसाठी आहे. मला लोकांच्या मनातील ही भीती घालवायची आहे. मला एक आदर्श बनवायचे आहे की एक टायर दुरुस्त करणारा सामान्य माणूसही देशाच्या पंतप्रधानाच्या विरोधात उभा राहू शकतो. त्यांचा संदेश स्पष्ट आहे, जिंकणे किंवा हारणे दुय्यम आहे. लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होणे सर्वात महत्त्वाचे आहे. त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीत दोन हजार अकरामध्ये मेट्रो विधानसभा निवडणुकीत त्यांना मिळालेली सहा हजार दोनशे त्र्याहत्तर मते ही त्यांची सर्वोत्तम कामगिरी मानली जाते. बाकी ठिकाणी त्यांना कधी शंभर तर कधी त्यापेक्षाही कमी मते मिळाली आहेत. वयाची पासष्टी ओलांडली तरी त्यांचा उत्साह तरुणांना लाजवेल असा आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी माघार घेतली नाही. त्यांनी केरळमधील त्रिशूर आणि तमिळनाडूतील धर्मपुरी या दोन मतदारसंघातून अर्ज भरला होता. निकाल काय लागतो यापेक्षा त्यांनी पुन्हा एकदा आपण मैदानात आहोत हे सिद्ध करून दाखवले. जगाच्या पाठीवर अनेक यशस्वी लोक आहेत ज्यांची उदाहरणे दिली जातात, पण अपयशाचे सातत्य राखून त्या अपयशालाच आपल्या गळ्यातील ताईत बनवणारे डॉक्टर के पद्मराजन हे एकमेव आहेत. लोक त्यांना वेडा म्हणतात किंवा अवलिया, पण त्यांनी लोकशाही प्रक्रियेत सामान्य माणसाचा आवाज एका वेगळ्या पद्धतीने जिवंत ठेवला आहे, हे नाकारता येणार नाही. तर मित्रांनो, हे होते भारताचे Election king, जे जिंकण्यासाठी नाही तर हारण्यासाठी लढतात. डॉक्टर पद्मराजन यांच्या या जिद्दीबद्दल आणि अनोख्या विक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच karyarambhच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.